युवा उद्योजक कोर्टी गावचे सरपंच माननीय श्री राजाभाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 25 ऑक्टोबर रोजी कोर्टी येथे विविध सामाजिक उपक्रमाने वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी शिबिर, वय वर्ष 60पेक्षा जास्त असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना, महिला व पुरुष, विधवा महिला भगिनी, दिव्यांग बंधू भगिनी यांना दीपावली फराळ वाटप व आर्थिक स्वरूपात मदत करण्यात आली. सदर वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा ग्रामपंचायत कार्यालय कोर्टी येथे संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी तसेच ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सरपंच राजाभाऊ पवार मित्र परिवार यांनी वाढदिवसानिमित्ताने केलेल्या कार्याचे कौतुक होत आहे.
आज कोर्टी गावचे सरपंच राजाभाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम राबवले. त्याबद्दल आमचे गावातील सर्व नागरिकांना डोळ्याची म्हणा किंवा आर्थिक मदत म्हणा किंवा आणि त्यांना खाऊ वाटप म्हणा, ही जी फुले, डॉल्बी या अनावश्यक गोष्टीचा खर्च टाळून आणि जे जीवनावश्यक वस्तू माणसाला उपयोगी येतील असा खर्च आमच्या ग्रामपंचायत सर्व टीमनं आणि रामभाऊ मिसाळ मित्रमंडळ केल्याबद्दल त्याबद्दल मी रामभाऊ मिसाळ यांचेही आभार आहे. आणि राजाभाऊंनी हे असे पुढेच जे कामं होत नव्हते ते कामं केले, ही सगळ्या गावासमोर आदर्श ठेवून इथून पुढे जी काय अडचणी कामं आहे ती ते राजाभाऊ पवार यांनी मनापासून करावं ही त्यांना मी आमच्या ग्राम सगळं सदस्य टीमची अपेक्षा करतो. आणि इथनं पुढं राजाभाऊच्या भविष्याच्या वाटचालीच्या आमच्या गावातर्फे पूर्ण हार्दिक शुभेच्छा.
मी कोर्टी गावचा ग्रामस्थ बोलतो आहे. राजाभाऊंनी संपूर्ण गावाचा विकास केलेला आहे आणि हा जो उपक्रम केलेला आहे तो एकदम असा दुसऱ्याने आदर्श घेण्यासारखा केलेला आहे.
राजाभाऊ पवारच्या माध्यमातून गावाचा विकास करण्यासाठी आम्हाला भरपूर मदत झाली आणि असा सरपंच सहजासहजी मिळत नाही कुठल्या गावाला, असा सरपंच आम्हाला मिळाला आणि आम्ही जो माणूस निवडला तो एकदम योग्य निघाला. त्यामुळं आम्हाला वाढदिवसासाठी काय केलं पाहिजे काय नाही केलं बस वाटतं, पण वेळ कमी पडत असल्यामुळं आम्ही थोडंच उपक्रम राबवलं. त्यामुळं प्रत्येक गावाला असा सरपंच मिळो अशी महादेवचरणी प्रार्थना करतो आणि राजाभाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माझ्या वाढदिवसानिमित्त माझे मित्रपरिवार रामभाऊ मिसाळ व ग्रामस्थ यांनी माझ्या विविध प्रकारे उपक्रम राबवण्याबद्दल मी सगळे ग्रामस्थांचा आभार मानतो.